लई भारी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी नामदार प्रकाश आंबेडकर हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर प्रथमच आपल्या राधनगरी विधानसभा मतदारसंघात शनिवार दिनांक एकवीस रोजी येत असून त्यांचे मतदारसंघामध्ये जंगी स्वागत करूया असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील यांनी केले ते गारगोटी तालुका भुदरगड येथे नियोजनासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये बोलत होते महायुतीचे दोन्ही मंत्री नामदार हसन मुश्रीफ व प्रकाश आंबेडकर हे कोल्हापूर येथे सकाळी दहा वाजता येणार असून ताराराणी चौक कावळा नाका येथे जंगी स्वागत होणार आहे तसेच ताराराणी चौकातून कोल्हापूर येथील रॅली सुरुवात होणार असून महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहेत यानंतर अंबाबाईचे दर्शन घेऊन कोल्हापूर येथील रॅलीची सांगता शाहू महाराजांच्या समाधी स्थळाजवळ करण्यात येणार आहे नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या मतदारसंघातील रॅलीची सुरुवात शेळेवाडी तालुका राधनगिरी येथून होणार आहे त्यानंतर गारगोटी कोल्हापूर या मुख्य मार्गाने ही रॅली गारगोटी शहरात, शहरात येणार आहे या दरम्यान तुरंबे येथील गणेशाचे दर्शन घेणार आहे यानंतर रॅली गारगोटी शहरात येऊन तेथील क्रांतीसिंह नाना पाटील व्यासपीठाजवळ नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे यावेळी राधनगिरी बुदरगड व आजरा तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते या बैठकीस आले होते यावेळी शिवसेना संग्राम सावंत यांना उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला त्यास आजरा तालुका प्रमुख संजय पाटील यांनी दिले यावेळी टाळ्यांच्या गजरात हा था ठराव संबंध झाला यावेळी बोलताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले या विधानसभा निवडणुकीतील विक्रम सांगितले कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट आणि गुदरगडचे मंत्रीपदी मिळाली आहेत यामुळे सर्व कार्यकर्त्यांचा व जनतेचा सुरू झाल्याचे सांगितले यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अर्जुन आबेटकर यांनी स्वागताचे नियोजन सांगितले प्रास्ताविकात कल्याणराव निकम यांनी मंत्रिमंडळ स्थापनेच्या दरम्यान निर्माण झालेल्या वस्तुस्थितीचे कथन केले आभार बाबा नांदेकर यांनी मानले यावेळी गोकुळ संचालक नंदकुमार ढिंगे माजी उपसभापती अरुणराव जाधव जिल्हा नियोजन समिती सदस्य बाबा नांदेकर बाजार समिती संचालक संदीप वरंडेकर अशोकराव फ्राकटे मदनदादा देसाई अशोकराव भांदिगरे अल्केश कांदळकर सर्जराव देसाई अंकुश चव्हाण दीपक शेट्टी शिवसेना राधानगरी तालुका प्रमुख तानाजीराव चौगले अमित देसाई दौलतराव जाधव विद्याधर परीड सुभाष पाटील मालवेकर शिवाजीराव ढिंगे दशरथ अमृते विलास नाईक विजय पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आर के प्रतिनिधी मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड सोबत हवं गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड आपल्या घरी धनधान्य ऐश्वर्य आरोग्य सुख शांती वैभव लक्ष्मी दे मार्गशीर्ष महिन्याच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड ताज्या घडामोडींसाठी आर के व्यूच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका